लग्न समारंभ असू दे किंवा मग आणखीन कुठले समारंभ कार्यक्रम असू दे, त्यामध्ये जेवणाच्या मेनूमध्ये भरली वांगी हा मेनू आवर्जून ठेवला जातो. तर अशाच पद्धतीने आज आपण लग्न पंक्तीतली भरली वांगी कशी बनवायची ती पाहणार आहोत. एकदा खाल तर बोटे चाकत राहाल अशी ही वांग्याची चव बनून तयार होते. जास्त काही वेळ लागत नाही, फक्त दहा मिनिटांमध्ये ही वांगी बनून तयार होतात. तर जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे ही देशी वांगी आहेत, तर भरपूर काटे आहेत याला. तर याचे थोडेसे मी देठ कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्या उभ्या आणि आडव्या अशा चिरा द्यायच्या आहेत आणि ही वांगी मधून अशा पद्धतीने चीर देऊन आपल्याला आतून पाहून घ्यायची आहेत. तर बऱ्याचदा असं होतं की वांगी किडलेली निघतात, त्यामुळे आपल्याला अशा चिरा देऊन त्या पाहून घ्यायचा आणि वांग्याचं जे फूल असतं ना त्याला देखील पाहून घ्यायचं. वांगी चिरून पाण्यात घातलेली आहेत. आता याचा आपण मसाला बनवून घेणार आहोत. तर इथे एका पॅनमध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी चिरून घालत आहे, याला आपल्याला भाजून घ्यायचे. सोबतच यामध्ये मी मूठभर शेंगदाणे घातलेले आहेत आणि थोडेसे सुक्या खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत. लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालून लालसर रंगावरती हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता जशी पंक्तीमध्ये रस्सा वांगी बनवून तयार करतात भरलेली, तशीच वांगी आज आपण बनवून घेणार आहोत. तर यामध्ये मी आता अख्खा गरम मसाल्याचा वापर करणार आहे. जवळपास दीड ते दोन तेजपत्त्याची पानं, दीड चमचे तीळ घेतलेले आहेत, थोडंसं चमच्याभर जिरं घेतलेलं आहे, चमच्याभर धने घेतलेले आहेत, दोन ते तीन काळी मिरी, दोन ते तीन लवंगा, एक हिरवी वेलची आणि थोडीशी दालचिनी, सोबतच दगडफूल घेतलेला आहे. आणि आता हा सगळा मसाला आपल्याला लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. एकदा का हा मसाला व्यवस्थित भाजून झाला की त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला धुवून वाटायला घ्यायची आहे. आणि आता हा मसाल्याची छान अशी पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये मी थोडंसं आलं देखील घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे भाजून घेऊया आणि आता हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्येच मी थोडंसं घरगुती तिखट घातलेलं आहे, जवळपास चमचाभर, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये जर आवडत असेल तर हिरव्या मिरचीचा वापर देखील करू शकता. तर आता हा मसाला आपण वाटून घेऊया आणि चिरून घेतलेली ही जी वांगी आहे त्यामध्ये हा मसाला आपण भरून घेणार आहोत. मसाला वाटत असताना यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हा मसाला वाटून घेतलेला आहे, कारण की याचा आपल्याला सरसरीत रस्सा बनवून घ्यायचा आहे. जर इथे आपल्याला सुकी वांगी म्हणजे भरली सुकी वांगी जर बनवून घ्यायची असतील तर पाण्याच्या ऐवजी थोडंसं अर्धा चमचा तेल घालायचं आणि हा मसाला दरदरीत असा वाटून घ्यायचा आणि तयार केलेला मसाला वांग्यामध्ये भरून तेलावरती ही वांगी वाफेवरती शिजवून घ्यायची. मस्त भरली सुकी वांगी बनवून तयार होतात. आता या वांग्यामध्ये मी मसाला भरून घेते.
एका पॅनमध्ये मी दीड ते दोन पळ्या होतील इतकं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडले की यामध्ये आपण भरून घेतलेली जी वांगी आहे ती या तेलावरती घालणार आहोत. आता इथे मी तेलामध्ये अर्धा चमचा घरगुती तिखट घालून घेतलेले आहे. तेलावर छान हे तिखट आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि आता यावरती ही वांगी आपल्याला घालून घ्यायची आहेत. आता ही आपल्याला थोडीशी अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहेत आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वाफेवरती आपल्याला ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. तर यामध्ये मी थोडासा कढीपत्ता देखील घातलेला आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस इथे मंद आचेवरती केलेला आहे. अशा पद्धतीने मी साधारणपणे एक ते दोन वेळा ही वांगी आतल्या आतच अशा पद्धतीने हलवून घेतलेली आहेत. ही वांगी तेलावरती छान अशी लालसर सोनेरी रंगावरती परतली गेली पाहिजे, म्हणजे वांग्याचा जो एक कच्चा स्वाद असतो तो पूर्णपणे निघून जातो. साधारणपणे दीड ते दोन मिनिटं इतकी मी वाफ दिलेली आहे त्या वांग्यांना आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्येच मी जवळपास दीड ते दोन चमचे जे आपण तयार करून घेतलेलं वाटण होतं ते घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला हा मसाला या वांग्यासोबत व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे, म्हणजेच मसाला देखील छान असा तेलावर परतला जाईल. एक ते दोन मिनिटांसाठी ही वांगी छान अशी वाफवून घेतली आणि आता पाहू शकता मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजेच मसाला देखील खूप छान असा परतला गेलेला आहे. यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून घेते आणि आपल्याला हवा इतका रस्सा आपल्याला करण्याच्या बेताने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारणपणे इथे पाऊण ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे, कारण की वांगी आणखीनही थोडीशी कच्ची आहेत आणि हा मसाला आपल्याला व्यवस्थित या वांग्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावरती मी झाकण ठेवेन आणि पुन्हा मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी ही वांगी आता शिजवून घेणार आहे. तर ही जी देशी वांगी असतात ना, तर एकदम मऊ अशी शिजवून नाही घ्यायची, साधारणपणे नव्वद टक्के इतकी आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर वांगं थोडंसं मला कच्चं वाटतंय, तर आणखीन एकदा मी यावरती झाकण ठेवून एक मिनिटासाठी मी ही वाफ देऊन घेणार आहे आणि मिनिटभरानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि झाकण तसंच ठेवायचं आहे, म्हणजे वांगं छान असं नव्वद टक्क्यापर्यंत शिजलं जाईल आणि दहा टक्के आपल्याला थोडंसं वांगं हे कच्चं ठेवायचं आहे, म्हणजे खूप छान अशी चव लागते वांगे खाताने आणि चवदार वांगी कडक असल्यामुळे छान लागतात खायला. तर यावर आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा गॅस बंद करून आता यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण काढून घेतल्यानंतर बघा वांगी अशी दिसत आहेत. तर गरमागरम लग्न पंक्तीतली ही वांगी खाण्यासाठी तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय बाय.